Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तर आज मी जे तुम्हाला व्रत सांगणार आहे ते स्वामींचं खूप खूप प्रभावी व्रत आहे. हे व्रत जर तुम्ही केलं तर तुमच्या मनातल्या कुठल्याही इच्छा असो, अगदी कुठल्याही इच्छा ज्या कधी पूर्ण होऊ शकत नाही त्या पूर्ण होणार आहेत. तर हे संकल्पयुक्त कसं करायचं? तर बघा, इच्छा म्हणजे काय? नोकरी लागत नाही, संतती होत नाही, प्रमोशन होत नाही, घर होत नाही, गाडी होत नाही, बंगला होत नाही आहे, अशा तुमच्या एक नाही असंख्य इच्छा असतील किंवा तुमच्या म्हणजे घरात भांडणं होत आहे, नवरा बायकोंचे इतके भांडणं होत आहे की डिवोर्सपर्यंत पोचलेले आहेत, अशा तुमच्या एक नाही अनेक समस्या असतील तर त्याच्यावर तुमचा एकच उपाय आहे. तर हे आहे स्वामींचं 11 गुरुवारचं व्रत. त्याबद्दलच मी तुम्हाला आज माहिती देणार आहे. तर तुमची ही काही इच्छा असेल ती नक्की पूर्ण होणार आहे. 1001% ही इच्छा तुमची पूर्ण होणार आहे. पण तुम्हाला पूर्ण श्रद्धेने आणि स्वामींवर विश्वास ठेवून हे व्रताचा तुम्हाला संकल्प करायचा आहे. तर हे संकल्पयुक्त हे व्रत कसं करायचं, याचे नियम वटी कसे आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की स्वामींची कुठलीही सेवा किंवा आपण देवाची कुठलीही सेवा केली तर ती वाया जात नाही, हे आपल्याला माहिती आहे. आणि आपण जेव्हा सेवा करतो तेव्हा आपल्याला त्याचा मेवा, त्याचं फळ हे नक्कीच मिळत असतं. आपण श्रद्धेने केलं की आपल्याला त्याचं फळ नक्की मिळतं. फक्त त्याच्यासाठी विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा आणि हे व्रत करा किंवा स्वामींची सेवा करा, तुम्हाला त्याचं फळ नक्की मिळेल. फक्त एवढंच आहे की आता कोणाची इच्छा म्हणजे जर तुमची इच्छा जर लवकर पूर्ण होणारी असेल तर ती लवकर पूर्ण होईल, किंवा एखादी इच्छा तुमची खूप खूप म्हणजे कठीण असेल, जे तुमच्या म्हणजे भाग्यातच नसेल. कारण माझ्या बाबतीत असं झालेलं आहे, म्हणजे माझ्या भाग्यात जी गोष्ट नव्हती ती गोष्टसुद्धा स्वामींनी आणलेली आहे. तर तशी जर तुमची इच्छा असेल की तुमच्या भाग्यातच नाही ती, तर ती तुमच्या भाग्यात मला सांगा आणण्यासाठी स्वामींना थोडेफार तर प्रयत्न करावे लागतील की नाही? इतके इझिली तुम्हाला ती गोष्ट मिळणार आहे का? तर जर तुमची इच्छा जर मोठी असेल तर तुम्हाला वेळ लागणार आहे, थोडं थांबायचं आहे. किंवा तुमची इच्छा जर लहान असेल की लवकर स्वामी ती पूर्ण करू शकतात, तर 11 गुरुवारच्या व्रतमध्ये म्हणजे हे जे मी तुम्हाला व्रत सांगणार आहे तर हे 11 गुरुवारचं आहे. तर या 11 गुरुवार म्हणजे तुम्ही करणार त्याच्या आतच तुमची इच्छा पूर्ण होणार आहे, एवढं मी तुम्हाला नक्की सांगते, कारण माझंही तसंच झालेलं आहे. पण जर तुमची इच्छा जर कठीण असेल, लवकर पूर्ण त्यात काही अडथळे येणार असतील तर इच्छेत पूर्ण होण्यात, तर तुमची 11 गुरुवार नंतर पण तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. तर आता हे व्रत कसं करायचं? तर हे व्रत करत असताना आपल्याला काय करायचं आहे, म्हणजे याचे नियम वटी काय आहे ते मी तुम्हाला आधी सांगते. तर याचे नियम असे आहेत की आपल्याला 11 गुरुवार होईपर्यंत तर 11 गुरुवार आपल्याला 11 गुरुवार म्हणजे 3 महिने, 3 महिने आपल्याला मांसाहार करायचा नाही आहे आणि घरात आपण पण खायचं नाही, कोणाला खाऊही द्यायचं नाही, एवढं तुम्हाला कटाक्षाने पाळायचं आहे. आणि जर मध्ये जर महिलांचे पिरियड येणार असतील तर त्यांनी काय करायचं, मध्ये म्हणजे आता महिन्याचा एक गुरुवार तर जाणारच आहे तुमचा, तर तो गुरुवार गेला तर तेवढा गुरुवार तुम्ही सोडायचा आहे, त्याच्यानंतरचा गुरुवार तुम्हाला पकडायचा आहे, एवढं करायचं आहे. आणि आपल्याला याच्यात ब्रह्मचर्याचं पालन करायची काही गरज नाही, फक्त मांसाहार वर्ज्य केला तरीही चालेल. हे व्रत कोणी करू शकतं, अगदी कोणीही, मुलगा मुलगी स्त्री पुरुष कोणीही हे व्रत करू शकतं. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला संकल्प पहिल्या गुरुवारी करायचा आहे. आता आधी मी तुम्हाला सांगते की व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका, कारण व्हिडिओ पूर्ण बघितला नाही तर तुम्हाला पूर्ण माहिती मिळणार नाही आणि मग काय होतं, मला प्रश्न येतात. तर तसं करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला मला प्रश्न विचारायची गरज पडणार नाही. तर सकाळी आपल्याला संकल्प करायचा आहे, गुरुवारी, पहिल्याच गुरुवारी संकल्प करायचा. संकल्प झाल्यानंतर तुम्हाला म्हणजे जसा वेळ मिळेल, म्हणजे पहिल्याच गुरुवारी तुम्हाला केंद्रात जायचं आहे. तुम्हाला सकाळी वेळ मिळाला, दुपारी मिळाला, संध्याकाळी मिळाला तरी चालेल, जसा वेळ मिळाला तुम्हाला तसं स्वामींच्या केंद्रात, मठात किंवा एखादं तुमचं दत्त मंदिर असेल तुमच्या घराजवळ, केंद्र नसेल तर तुम्ही दत्त मंदिरातही जाऊ शकता. तर तिथे तुम्हाला खडी साखर आणि एक नारळ घेऊन जायचं आहे आणि स्वामींना तिथे फक्त तुम्हाला सांगायचं आहे की आजपासून हे हे व्रत मी सुरू करतोय 11 गुरुवारचं किंवा मी सुरू करते, तर कशासाठी करताय तुम्ही ते पण तुमची इच्छा पण सांगा आणि ते लवकरात लवकर पूर्ण करा आणि माझ्याकडून हे व्रत निर्विघ्नपणे पार होऊ द्या, म्हणजे पूर्ण करा असं त्यांना सांगायचं आहे. हे सांगून झाल्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे आणि घरी आल्यानंतर तुम्हाला म्हणजे हे तुम्ही केव्हाही जाऊ शकतात केंद्रात, तुम्ही फक्त संकल्प तुम्हाला वाचण्याच्या आधी, म्हणजे मी आता जी सेवा तुम्हाला सांगणार आहे व्रतमध्ये आपल्याला काय करायचं आहे 11 गुरुवार, फक्त 11 गुरुवार आपल्याला करायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तुमचा संकल्प सोडून झाल्यानंतर स्वामी चरित्र सारामृत याचा तुम्हाला एक पाठ करायचा आहे. एक पाठ म्हणजे कसा, 1 ते 21 अध्याय तुम्हाला एका बैठकीत वाचायचे आहे. समजलं असेल तुम्हाला. ते वाचून झाल्यानंतर तुम्हाला 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे स्वामींचा आणि यानंतर तुम्हाला स्वामींचा 11 माळी जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ हा जो षडाक्षरी मंत्र आहे याचा तुम्हाला 11 माळी जप करायचा आहे. 1 माळ, 2 माळ, 3 माळ असे 11 माळी तुम्हाला जप करायचा आहे. समजलं असेल तुम्हाला. तर अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तर तुम्हाला हे कसं करायचं, रोज नाही करायचं बरं का, म्हणजे आता पहिल्या गुरुवारी केलं, दुसऱ्या गुरुवारी, तिसऱ्या गुरुवारी, असं तुम्हाला 11 गुरुवार कंटिन्यू करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला 11 गुरुवार झाल्यानंतर तुम्हाला याचं उद्यापन करायचं आहे किंवा सांगता करायची आहे. तर ती कशी करायची, जर तुम्हाला शक्य असेल, म्हणजे शक्य असेल तर तुम्ही 9 मुलांना जेवू घालू शकतात. म्हणजे 9 मुलांना जेवायला बोलवायचं आपल्या घरी आणि त्यांना तुम्हाला जेवण करायचं आहे. तर तुम्हाला हे शक्य असेल तर, पण हे जर तुम्ही केलं तर खूपच छान, म्हणजे दुधात साखर हे जर तुम्ही केलं तर. पण तुम्हाला ठीक आहे, म्हणजे तुम्हाला जर 9 मुलं नाही मिळाले तर तुम्ही 3 मुलं, 5 मुलं, 7 मुलं, 9 मुलं बोलू शकता. म्हणजे 9 मुलं नाही मिळाले तर सॉरी, तुम्ही 3, 5, 7 पण बोलू शकता. आणि हे पण तुम्हाला शक्य नसेल, तेवढे पण मुलं मिळणार नसतील तर तुम्ही एखाद्या जोडप्याला जेवू घालू शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला उद्यापन करायचं आहे. ते पण तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही एका स्वामींच्या किंवा दत्त मंदिरात जाऊन तुमच्या इच्छेप्रमाणे दक्षिणा तुम्ही मंदिरात दान करू शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला याची सांगता करायची आहे. तर मनोभावे श्रद्धेने स्वामींचं हे जे काही 11 गुरुवारचं व्रत आहे हे नक्की करा. मी तुम्हाला सांगते 1001% तुमची इच्छा पूर्ण होईल. मी खूप कळकळीने तुम्हाला सांगते, तुम्ही हे व्रत करा, करून बघा. आणि जे जे करणार ना ते मला तुम्ही कमेंट करा की तुम्ही हे व्रत केलं आणि व्रत केल्यानंतर तुमची इच्छा किती दिवसात पूर्ण झाली मला सांगा. कारण याचे अनुभव मला आलेले खूप म्हणजे खूप छान अनुभव आहेत. तुमची किती किती कठीण मधली इच्छा हो असो, ती या व्रताने पूर्ण होणार आहे. हे जे स्वामींचं 11 गुरुवारचं व्रत आहे या व्रताने तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. फक्त मनोभावे स्वामींवर श्रद्धा ठेवून, विश्वास ठेवून. आणि हे बघा, आपली योग्य वेळ आली ना तर स्वामी आपली इच्छा नक्की पूर्ण करतात. फक्त आपल्याला आपली योग्य वेळ कधी येईल याची वाट बघायची असते. ही वाट नाही बघायची की स्वामींची मी सेवा करतो एवढ्या दिवसापासून किंवा करते तर मला त्याचं फळ का मिळत नाही. फळ मिळेल तुम्हाला, पण कसं असतं म्हणजे ती इच्छा पूर्ण करण्यासाठी स्वामींना तेवढा आपल्याला वेळ देणं गरजेचं आहे. जी गोष्ट आपल्या भाग्यात नाही आहे ती आणण्यासाठी स्वामींना थोडा वेळ लागेल की नाही. आता आपण एक कुठली गोष्ट करतो तर आपल्याला वेळ लागतोच, लगेच काही गोष्ट होत नाही ना. आपण त्याच्यासाठी किती प्रयत्न करत असतो. आता आपल्याला घर घ्यायचं असतं तर आपण किती प्रयत्न करतो, आपल्याला गाडी घ्यायची तर आपल्याला खूप कष्ट घ्यावे लागतात. तसंच स्वामींचं पण आहे ना, इतके इझिली जर आपल्याला गोष्ट मिळेल तर आपण कसं देवाची भक्ती करणार ना. आपल्यालाही म्हणजे थोडंसं म्हणजे काहीतरी श्रम करायला पाहिजे ना भक्तीमध्ये. जसं आपण इथे श्रम करतोय, पैसा कमावतोय की मला एकदम लक्झरियस लाईफ पाहिजे, तर तसं भक्तीचंही आहे. जर आपल्याला कुठली इच्छा पूर्ण करायची आहे, काही पाहिजे असेल तर भक्तीचं आपल्याला जे आहे, म्हणजे मी तुम्हाला नेहमी सांगते की सेवेचा बँक बॅलन्स तुम्ही करा. सेवेचा बँक बॅलन्स तुमचा वाढला की तुमच्या इच्छा अशा फटाफट फटाफट पूर्ण होते. कारण मला स्वतःला अनुभव आहे. आधी मला संकल्प करावा लागत होता, आता मला संकल्प करायची काहीही गरज पडत नाही. कारण स्वामींनी माझी खूप म्हणजे खूप परीक्षा बघितलेली आहे. आणि हे पण लक्षात ठेवा की स्वामी आपली आधी परीक्षा बघतात. तुम्ही सुरुवातीला जेव्हा म्हणजे नवीन स्वामी भक्त असणार, तुम्ही सुरुवात केली तर स्वामी तुमची परीक्षा नक्की बघतील आणि आपल्याला स्वामींच्या परीक्षेत पास व्हायचं आहे हे लक्षात ठेवा. आणि पास झाल्यानंतरच आपली इच्छा पूर्ण होणार आहे. तर नक्की हे व्रत करा आणि मला म्हणजे तुम्ही सांगा तुम्ही कधीपासून हे व्रत करताय. मला पण आता 1-2 महिन्यांनी सुरू करायचं आहे व्रत, कधीपासून मी पण केलं नाही आहे. मी केलं तर तुम्हाला सांगेल आणि तुम्ही जेव्हा करणार ना मला सांगा आणि तुम्हाला काय अनुभव येतो. तुमची म्हणजे इच्छा पूर्ण होणारच आहे हे तर नक्कीच आहे, पण मला तुमचा अनुभव सांगा की स्वामींनी तुमची कोणती इच्छा पूर्ण केली. तर तुम्हाला व्यवस्थित समजलं असेल तरी पण तुम्हाला काही असतील प्रश्न म्हणजे व्हिडिओमध्ये सांगण्यात राहिलं असेल काही नियम अटी वगैरे तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला माझा आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.